पासष्ट किलोची तलवार लागतो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार सैन्याबरोबर एकटा खिंड लढतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तर लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. या सगळ्यांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. अंधार झाली की रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. अंधार झाली की रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून ज्याला छत्रपती शिवाजी महाराज माहीत नाही त्याला औरंगाचे औलाद म्हणतात, त्याला औरंगाचे औलाद म्हणतात. शिवनेरीच्या किल्ल्यावर वाढणार तो छोटासा शिवबा, शिवनेरीच्या किल्ल्यावर वाढणार तो छोटासा शिवबा. आई जिजाऊंनी त्याला रामायण महाभारताच्या कथा सांगितल्या होत्या. आई जिजाऊंनी त्याला तलवार दिली नव्हती, दिलं होतं ध्येय, दिलं होतं धर्म, दिलं स्वराज्य स्वप्न आणि त्या संस्कारातून घडला सह्याद्रीचा सिंह. मी दगड झाले तर सह्याद्रीची होईल, मी माती झाले तर रायगडाची होईल, मी तलवार झाले तर आई भवानी तलवार होईल, वाघ नको वाघ नख्या होईल, मंदिर नको जगदीश्वरची पायरी होईल. कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. जगणारे ते मावळते जगवणार तो महाराष्ट्र होता, जगणारे ते मावळते जगवणार तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता, आपला शिवबा होता. जगदंब जगदंब जगदंब.